हिवाळ्यामध्ये स्ट्रोकचे प्रमाण वाढते. वेळेत उपचार न घेतला तर जीवाला धोका. ही माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. नमस्कार मित्रांनो, मी Dr. Samadhan Bahekar. आज आपण स्ट्रोक तो कसा होतो, स्ट्रोकची लक्षणे कशी ओळखायची आणि स्ट्रोक असल्यास लगेच आपण काय केलं पाहिजे हे जाणून घेऊया. स्ट्रोक म्हणजे मेंदूचा अटॅक. मेंदूला होत असलेला रक्तपुरवठा अचानक थांबणे, त्यामध्ये मेंदूच्या पेशींना इजा होऊ लागते. स्ट्रोकचे मुख्यतः दोन प्रकार असतात. त्यामध्ये इस्केमिक स्ट्रोक म्हणजे मेंदूच्या नसेमध्ये गाठ तयार होऊन रक्तपुरवठा अचानक थांबणे आणि दुसरा म्हणजे हेमरेजिक स्ट्रोक, नस फाटून मेंदूमध्ये रक्तस्राव होणे. थंडीमध्ये स्ट्रोकचे प्रमाण का वाढते? थंडीमध्ये रक्तदाब वाढतो, रक्त थोडंसं घट्ट होतं आणि हृदयावर ताण येतो. बी पी, शुगर आणि कोलेस्ट्रॉल असलेल्या व्यक्तीमध्ये स्ट्रोकचे प्रमाण जास्त असते. स्ट्रोक ओळखायचा कसा? स्ट्रोक ओळखण्यासाठी चार खूप महत्त्वाची लक्षणे आहेत, त्याला आपण फास्ट पद्धती असं म्हणतो. एफ म्हणजे फेशियल ड्रुपिंग, चेहरा वाकडा होणे. ए म्हणजे आर्म विकनेस, हात किंवा पायामध्ये अशक्तपणा जाणवणे. एस म्हणजे स्पीच डिफिकल्टी, बोलण्यामध्ये अडथळा असणे किंवा आवाज जड होणे. आणि टी म्हणजे टाईम वाया घालवू नका, वेळ वाया घालवू नका, लगेच तुम्ही हॉस्पिटलला पोहोचा. याशिवाय चक्कर येणे, तीव्र डोकेदुखी असणे, दिसणं धुसर होणे आणि बोलणे गोंधळणे हे सुद्धा स्ट्रोकची लक्षणे असू शकतात. स्ट्रोकची लक्षणे असल्यास काय केलं पाहिजे? स्ट्रोकमध्ये गोल्डन वेळ ही साडेचार तास आहे. जर वेळेत उपचार घेतला तर पक्षाघात कमी होऊ शकतो आणि जीव वाचतो. तर घरगुती उपचार करत बसू नका, लगेच जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन सी टी स्कॅन करून घ्या. जर आपण वेळेत हॉस्पिटलमध्ये पोहोचलो आणि सी टी स्कॅननंतर जर ते इस्केमिक स्ट्रोक असेल तर आपण टेनेक्टिप्लेज नावाचे इंजेक्शन देऊन मेंदूच्या नसेमध्ये झालेली गाठ तोडण्याचा प्रयत्न करू शकतो आणि मेंदूच्या पेशींना होणारे इजा कमी करू शकतो. स्ट्रोक टाळण्यासाठी आपण काय करू शकतो? बी पी, कोलेस्ट्रॉल, शुगर नियंत्रित ठेवा, नियमित व्यायाम करा, धूम्रपान टाळा, पुरेसे पाणी प्या, हिवाळ्यामध्ये जास्त बाहेर पडू नका, उबदार कपडे घाला. स्ट्रोकची लक्षणे ओळखा, वेळेत हॉस्पिटलला पोहोचा आणि जीव वाचवा. ही माहिती इतरांसोबतही शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. निरोगी राहा, काळजी घ्या. Thank you.